श्यामच्या आठवणीतील गोष्ट क्रमांक सहा, चांगली बुद्धी. संध्याकाळी खेळून आलो की मी आंघोळ करीत असे. आई गंगडात पाणी आणून देई. एके दिवशी मी असाच आंघोळीला बसलो. आंघोळीची एक मोठी धोंड होती. जवळच विहीर होती. आईने अंग घसाघसा चोळून दिले. नंतर मी उरलेले पाणी अंगावर घेतले. पाणी संपले व मी आईला हाका मारू लागलो. आईने अंग पुसले. मी म्हणालो, तळवे ओले आहेत, तुझ्या पातळाचे ओचे धोंडीवर पसर. मी पाय टेकून घेईन, म्हणजे पायांना माती चिकटणार नाही. मला नाही आवडत ओल्या पायांना माती लागलेली. आई हसली. तिने तिचे ओचे धोंडीवर पसरले. मी माझे पाय त्याच्यावर ठेवून तळवे पुसले. मी घरात गेलो. देवापुढे बसलो. आई निरंजन घेऊन आली व म्हणाली, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस, तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप. देवाला सांग तशी बुद्धी दे म्हणून. साने गुरुजी.